जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाइम. पाहूया ह्या क्षणाची महत्त्वाची बातमी. सुरेश ट्रेडिंग कंपनी ग्रुप तर्फे कजगाव येथे मका रॅक आज सुरू झाला. यावेळी सुरेश ट्रेडिंग कंपनीचे मालक नरेश रंगनाथवाणी, संजयजी सिसोदिया, मनोज सिसोदिया, प्रमोदजी ललवाणी यांच्यातर्फे हा रॅक लावण्यात आलेला होता. कजगाव येथून व्यापारी मंडळींमधून मनोज धाडीवाल, नवीन शेठ चोरडिया, हरी बोरसे, कैलास शेठ हिरण व गाडी चालक मालक व हमाल मापारी उपस्थित होते. कजगाव येथून अमीन शाह यांची रिपोर्ट. आपण पाहत रहा न्यूज एनी टाइम.
कजगांव रेलवे स्टेशन धक्के से पहली रैक भरे जा रही है। काफ़ी समय के पश्चात हम लोगों ने काफ़ी प्रयास करके ये धक्का शुरू करवाया है।
कोणत्या कोणत्या गाड्या तुमच्या मला सांगा बरोबर तुम्ही पहिले.
आगे गांव वालों के सहयोग से काम आगे बढ़ते रहेगा।
आता बहात्तर बासष्ट एक आहे.
हा धक्का भरायचा उद्देश एकच होता, पाचोऱ्याहून जो आजपर्यंत आम्ही धक्का भरत होतो, पण रेल्वेच्या काही कारणाने पाचोऱ्याहून तो धक्का त्यांनी थोडा काळासाठी स्थगिती दिलेली तिथे, त्याच्यामुळे त्यांनी इथे कजगावला धक्का शिफ्ट केलेला आहे शॉर्ट पिरियडसाठी.
नाही, बहात्तर बासष्ट. हा, हे आता एक मनोज शेटकडे लिहिली गेली आहे. हा हा.
पण मग आमच्या इथे साहेबांचा असा मेसेज आला का तुम्ही काही करा, पण भडगाव पाचोरा तालुक्यातून काही नाही तर काही लोडिंग करा, जेणेकरून आपलं नाव वरती जाईल, धक्क्याला रेल्वेला इन्कम होईल.
त्यांनी दोघी गाड्या मनोज शेटच्या नावावर करून आल्या का?
मग त्या हिशोबाने त्यांनी आमदार साहेब माननीय किशोरआप्पा पाटील यांच्यासोबत बसून आमची मिटिंग घेतली व त्यांनी व त्यांनी आम्हाला सांगितलं का तुम्ही काही करा.
बरं, ठीक आहे. अरे, गाडीवाले व्यवस्थित सांगाल पाहिजे, गाडीवाल्यांचा राहतो रिक्षा.
आम्ही सगळे व्यापारी तिथे बसलो. आप्पा साहेबांचं म्हणणं पडलं का तुम्ही इथून पाच सात रॅक काही नाही तर काही काढा, तुम्हाला कजगाव गावच्या लोकांचाही सपोर्ट राहील, त्याच्यानंतर हमाल मुकदमचाही सपोर्ट राहील, शेतकऱ्यांचा राहील, व्यापाऱ्यांचा राहील, आम्ही राजकीय पण तुम्हाला सपोर्ट करू, पण तुम्ही काही नाही तर काही इथून रॅक काढा. त्या पद्धतीने आम्ही सगळ्यांच्या विनंतीला मान दिला व इथून आता आम्ही आज काढायचा प्रयास करतोय. ही रॅक जर बरोबर सक्सेस झाली तर इथून माझ्या हिशोबाने अजून दहा एक रॅक आम्ही सहजासहजी काढून टाकू. धन्यवाद.
नमस्कार. प्रथम पहिले तर रेल्वे प्रशासनाचे, आमदार साहेबांचे आणि सगळे पाचोऱ्याचे व्यापारी यांचे मनापासून आभार मानतो का कजगाव पस्तीस वर्षापासून रॅक बंद होता, तो आज सुरू झाला आहे. जर हा रॅक निरंतर चालू राहिला तर कजगावच्या विकासाला मोठा हातभार लागणार आहे व लोकांना मजूर मिळणार आहेत. त्यामुळे या सर्व लोकांचे मनापासून आभार मानतो.